नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
बंधारामध्ये बाबासाहेबाचा लाखो लोकांच्या याच्यामध्ये सत्कार होतो आणि तिथं मात्र रमाबाई एक शाहू महाराजांनी दिलेला फेटा, सत्काराचा फेटा बांधून नेसून त्या ठिकाणी रमाबाई गेली, बांधून कधीच जाणार नाही. म्हणून हे दिवस आपण आठवले पाहिजे. आपल्या लेकाबाळाच्या संसारासाठी शिक्षणाला अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये महत्व दिलं पाहिजे. या ठिकाणी एवढंच सांगेन. यानंतर मी या ठिकाणी आसारामजी गायकवाड यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन
तुम्ही लावा.
या.
मी बजाज ऑटोमधून निवृत्त झालेला कामगार आहे. कंपनीत 8 तास काम करून उरलेल्या वेळेत सामाजिक कार्यात वाहून घेतलं होतं आणि 30 वर्षापासून माझं काम चालू होतं. अन्न वाचवा समिती, वृक्षारोपण, शैक्षणिक, सामाजिक या कार्याचं 30 वर्षापासून मी काम करत होतो आणि त्याचे महाराष्ट्र शासनानं दखल घेऊन मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कारानं मुंबईमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते गौरवण्यात आलं आणि आज मला या ठिकाणी बोलवून माझा यथोचित त्रिभुवन साहेबांनी जे सत्कार केला आणि त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. आणि या माझे मार्गदर्शक श्री ससो खंडाळकर साहेब आणि गुणवंत कामगार संस्था, मी गुणवंत कामगार आहे, प्राईम मिनिस्टर श्रम अवॉर्ड मला मिळालेला आहे. अशा विविध पुरस्कारापेक्षाही हा पुरस्कार मला चांगला आणि मोठा आहे. त्याबद्दल शासनाचं आणि माझा सत्कार केला, यथोचित सत्कार केला, त्या सर्वांचं मी आभार मानतो.
नाव सांगा तुमचं.
मी उत्तम रामचंद्र आसबे, शिवशंकर कॉलनी, संभाजीनगर.
आणि त्याच पुरस्कारानिमित्त छत्रपती संभाजीनगरमध्ये तुमचा मोठ्या प्रमाणात सत्कार झाला, काय भावना?
या ठिकाणी पहिल्या प्रथम मी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. दुसरा प्रश्न असा आहे की ज्यांनी या ठिकाणी आमच्या सत्काराचं आयोजन आणि नियोजन केलं असेल, पुंजाबाबा प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्माननीय एकनाथरावजी त्रिभुवन आणि त्यांची सर्व टीम यांना मी धन्यवाद देतो. तिसरं असं की मी जवळजवळ आतापर्यंत या महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यापैकी 34 जिल्ह्यामध्ये जाऊन समाज प्रबोधनाचं काम केलं. जवळजवळ 4000च्या आसपास मी कार्यक्रम केलेला आहे आणि याचं एक फलित म्हणून मला महाराष्ट्र शासनाने सन 2023-24चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण हा पुरस्कार प्रदान केलेला आहे. सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सामाजिक न्यायमंत्री, फलोद्यान मंत्री आणि त्याचप्रमाणे बरेचसे आमदार त्या ठिकाणी हजर होते. यांच्या उपस्थितीमध्ये हा मला पुरस्कार मिळालेला आहे. आणि ह्या पुरस्काराचा मी पहिल्या प्रथम मी हा पुरस्कार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माझे आई वडील ज्यांनी मला घडवलं आणि या तळागाळातील बहुजन जेवढे कोणी कलावंत असेल या कलावंताच्या चरणी मी हा माझा पुरस्कार अर्पण करतो.
पुरस्काराचं स्वरूप काय होतं?
या पुरस्काराचं स्वरूप होतं सन्मान चिन्ह, मानपत्र, शाल, श्रीफळ आणि रुपये 75,000 रुपये असं त्याचं ते स्वरूप होतं. आणि आता इथून पुढे जे मला काय काम करायचंय, मला एकच काम करायचं काय की मी माणूस आहे, मी माणूस आहे, मला माणूस म्हणून जगायचं आहे, माणुसकी माझा धर्म, आज सर्वांशी मला माणुसकीने वागायचं आहे. जो मला हलकट समजून स्वतः वरचढ समजतो, जो मला हलकट समजून स्वतः वरचढ समजतो तर त्याला मारायचं नाही, त्याला हाणायचं नाही, त्याला बोलायचं नाही, तर त्याचे शूद्र विचार आज मला बदलायचे आहे, त्याचे शूद्र विचार आज मला बदलायचे आहे.
नवीन कलावंतांना आपण काय आवाहन करणार?
नवीन कलावंताला आता हे आव्हान करणार आहे की 21व्या शतकामध्ये पाश्चिमात्य संगीताने अतिशय उत्मात केलेला आहे आणि सर्वसामान्य कलावंताला आता त्याची प्रगती होईल असं काही आम्हाला वाटत नाही. तरी देखील नवीन कलावंतांनी ध्येय आपलं सोडायचं नाही, कारण ही महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संस्कृतीचं आपल्याला रक्षण करायचं आहे, त्याला जतन करायचं आहे. आणि म्हणून नर्वस न होता आपले जे काही पारंपरिक वाद्य असेल त्या वाद्याकडे आपण भर देऊन आपला हा कार्यक्रम पुढे पुढेच न्यावा हीच माझी अपेक्षा आहे. मी भीमशाहीर, लोकशाहीर, शिवशाहीर अशोक बागुल.
काल 26 तारखेला आदरणीय शाहू महाराजांची जयंती होती. शहरामध्ये भरपूर कार्यक्रम असल्यामुळं आम्ही मुद्दाम होऊन एक दिवस पुढे म्हणजे 27 तारखेला या कार्यक्रमाचं आयोजन केलं. हा कार्यक्रम या ठिकाणी करत असताना आमच्या कलावंताचे, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक अशोकजी बागुल, कामगाराचे नेते उत्तमजी गजबे या दोन्ही माणसांना महाराष्ट्र शासनाने पुरस्कार देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार हा त्यांना दिलेला आहे. त्या पुरस्काराच्या निमित्ताने आमच्याही कलावंताच्या वतीने औरंगाबाद जिल्ह्यामधील सर्व कलावंतांना आवाहन केलं होतं की या गुणवंत कामगार जे आहेत, जे कलावंतामध्ये सुप्रसिद्ध काम करणारे जे अशोक बागुल आणि उत्तम गजभिये यांचाही सत्कार या ठिकाणी व्हावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आज या कार्यक्रमाच्या अंतर्गत आम्ही या दोन्ही माणसाचा सत्कार या ठिकाणी केलेला आहे.
या निमित्तानं अजून काही कार्यक्रम ठेवण्यात आले होते?
या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आता कलावंत जमा झालेले आहेत. हा कार्यक्रम पुरस्काराचा त्यांचा या ठिकाणी त्यांचा सत्कार केला, सन्मान केला. बरेचसे पाहुणे मंडळी या ठिकाणी प्राध्यापक सुनील वाकेकर, प्राचार्य ग राठोड, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते अंबादासजी रगडे, त्याचप्रमाणे आसाराम गायकवाड, अरविंद अवसरमल, देवदास येवले आणि औरंगाबाद जिल्ह्याचे सर्व कलावंत या ठिकाणी जमा झालेले आहेत. त्यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी मान्यवरांनी भाषणं केली. या दोन्हीही उमेदवाराच्या बाबतीमध्ये त्यांनी गुणगौरव गायले.